दहीहंडीच्या लोण्यासाठी कोट्यावधीची लयलूट, राज्यभरात दहीहंडीचा उत्साह. दहीहंडी फोडण्यासाठी रचले थरांवर थर. मुंबई ठाण्यात ढाकुमाकुम टाकुमाकुम दहीहंडीचा थरार, पहा फक्त जय महाराष्ट्रवर. महिला डॉक्टरची हत्या, आक्रमक निदर्शने. ममताच्या राजीनाम्यासाठी नबान्न अभियान, पोलिसांकडून आंदोलकांना रोखण्याचा प्रयत्न. नौदल अधिकाऱ्यांकडून शिवरायांच्या पुतळ्याची पाहणी, नौदल पथकाकडून घटनेचा पंचनामा. आठ महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा कोसळतोच कसा, राज ठाकरेंचा संतापजनक सवाल. शिरोळ विधानसभेची जागा लढवणारच, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी ठाम. झारखंडचे माजी मुख्यमंत्री चंपाई सोरेन भाजपात जाणार, अमित शहा यांच्या भेटीनंतर निर्णय.